हॅलो हाय फ्रेंड्स, नमस्कार. आजच्या या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर काय असतं ना, आपण नेहमी नेहमी भात बनवतो तर तो भात आपला सारखा चिकट होतो आणि मोकळा असा सॉफ्ट होत नाही. तर त्याच्यासाठी माझ्या या पद्धतीने एकदा नक्कीच बनवून बघा. तर त्याच्यासाठी तुम्हाला माझा हा व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल, नक्कीच तुम्हाला मदत होईल. चला तर बघूया.
सगळ्यात आधी मी घेतला आहे एक मोठा गंज आणि गंजात टाकले खूप सारं पाणी. खूप सारं पाणी याच्यासाठी टाकावे लागतं जेणेकरून आपले जे तांदूळ आहे ते मोकळे त्याच्यामध्ये शिजले पाहिजे असे. मी घेतले मोठेवाले तांदूळ आणि चला आपल्या पाण्याला उकळी येईपर्यंत आपण तांदूळ धुवून घेऊया. आणि ही बघा आता आपल्या पाण्याला आली आहे उकळी. तर त्याच्यात आपण घालूया चवीनुसार मीठ. जर तुम्हाला माझ्यासारखे मोकळे बनवायचे असेल तर माझ्या या पद्धतीने एकदा नक्कीच ट्राय करा आणि माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नंतरच तुम्हाला कळणार आहे की मी कसा मोकळा मोकळा असा भात बनवला आहे. तर हे बघा मी टाकून घेतले पूर्ण तांदूळ याच्यामध्ये. आणि जास्त पाणी आपण ठेवलं ना तर मस्त शिजून येतोय. आणि नेहमी काय करायचं, आपण भात बनवतो तेव्हा जेव्हा आपली उकळी येते त्याच्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम आहे ती एकदम स्लो करायची असते. आता त्याच्यामध्ये मी टाकत आहे तेल. त्याला आपण चमच्याच्या मदतीने मस्तपैकी घोल बनवून घेऊया आणि शिजत घालत ठेवूया. तर हे बघा किती सुंदर सॉफ्ट असे तांदूळ माझे शिजले आहे. आता त्याच्यामध्ये पाणी ॲड करा तांदूळातनी, म्हणजे तो चिकटपणा आपला निघून जाईल. आणि चाळणीच्या मदतीने आपण ते पूर्ण गाळून घ्यायचे आहे. हे बघा किती सुंदर असे लंबी दाणेदार शिजून घेतले आहे मी. आता त्याला मोकळे करायला आपण ठेवूया. हे बघा, तर आता आपल्याला द्यायचा आहे त्याला तडका. तडक्यासाठी मी घेतलं आहे गाजराचे तुकडे, हिरवी मिरची आणि सांबार. मी एवढंच घेतलं आहे. तुम्हाला जर आणखी काही याच्यात ॲड करायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. मी काही जास्त याच्यात टाकलेलं नाही आहे, तर मी साधीच फोडणी त्याला दिली आहे. जिरा, मिरची आणि तेला एवढीच मी फोडणी त्याला घातली आहे. तर तुम्ही बघू शकता मी काहीच टाकलेलं नाही आहे. तुम्हाला जर टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. हे बघा मस्तपैकी आपला तडका लागलेला आहे आणि आता त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत तांदूळ. बघा किती छान असे तांदूळ माझे मोकळे झालेले आहे, एकदम चिकटपणा पूर्ण त्याचा निघून गेलेला आहे. बघू शकता तुम्ही. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा, तुमचा पण असा मोकळा मोकळा भात होईल. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye.